हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? मजेत ना? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता सकाळचे 11 वाजलेले आहेत. तर आता मी तुम्हाला काल बोललेले की आपण बागेमध्ये पाटाने पाणी देणार आहोत ते. तर पाणी चालू झालेलं आहे आपल्या विहिरीचं. तर मी तुम्हाला दाखवते, चला, की पाटाने पाणी कसं द्यायचं ते. तर चला, बघा इथून दिसतंय, तिकडं पाणी चालू झाले ते. तर आपण जाऊया तिकडे. तुम्हाला दाखवते. बघा मित्र, पाणी चालू झालेलं आहे. आपल्या विहिरीचं पाणी आहे. एक ओळ कंप्लीट झालेले आहे आपले पाणी देऊन. आता आपण दुसऱ्या ओळीला पाणी चालू करणार आहे. आता मित्रांनो, आपले दुसरं ओळ चालू झालेले आहे बघा. पहिली ओळ आपली कंप्लीट झालेली आहे बघा. तर आपलं दुसरं ओळ पाणी चालू आहे. तिकडं मम्मी थांबलेली आहे, ती पाणी शेवटपर्यंत गेले का नाही बघायला मम्मी थांबले तिकडे. आपली बाग आहे बघा अशी.
अशी आपली बाग आहे बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघा. आपण द्राक्ष पण बघूया. हे मध्ये स्पेस आहे ना खुरटलेला, त्यामध्ये आपल्याला पाणी द्यायचं आहे सगळ्या ओळीमध्ये. हे आपले द्राक्ष बघा. द्राक्ष. असं आपल्याला 25 ओळीला पाणी द्यायचं आहे. हळूहळू पाणी जाते बघा. तिकडं आपण बघूया, पाणी चालू झाले बघा. एकदम गार पाणी आहे. गार पाणी. खेळायला मस्त वाटते पाण्यामध्ये, गार पाणी. असं आपल्याला पाणी द्यायचं आहे सगळ्या ओळींना. त्यात आपली दुसरी ओळ चालू आहे बघा मित्रांनो. असं आपल्याला 25 ओळ्या कंप्लीट करायच्या आहेत. 25. टाईम लागतोय खूप. तर तिकडून आमचा टॉमी येतोय बघा, दिसतोय का? बघा मित्रांनो, टॉमी, ए टॉम्या, रस्त्याने घरी यायला लागलाय बघा ते. दिसलं का? तिकडे सावलीला गेला. टॉमी, पाणी वाढलं बघा मित्रांनो.
फास्ट फास्ट होईल, पाणी वाढले. मगाशी प्रेशर होतं त्यापेक्षा जास्त प्रेशर आहे आता पाण्याला. हे असा रस्ता आहे बघा. पण सावलीला उभं राहू. हो, चालेल. आणि एकदा दाखवते तुम्हाला आणि इथं व्हिडिओ थांबवते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye.